शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वेंडरचा जो चाललेला गोंधळ आहे, वेंडरचा जो चाललेला लपंडाव आहे, आता याच्यामध्ये पहिले ज्यावेळेस वेंडर ॲड होत होते तर त्यावेळेस सर्वच जिल्ह्यासाठी वेंडर ॲड होत होते आणि सर्वच कास्टसाठी, सर्वच कॅटेगरीसाठी वेंडर हे ॲड होत होते. पण मागील काही दिवसापासून आपण बघतोय ओपन आणि OBC हे शेतकरी जे आहेत ते पूर्णपणे बाजूला ठेवलेले आहेत आणि SC आणि ST या कॅटेगरीच्या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते वेंडर हे अधूनमधून ॲड होत आहे. तर आज भलतंच काही प्रकार याच्यामध्ये बघायला मिळालेला आहे. वेंडर ॲड झाले परंतु पर्टिक्युलर काही जिल्ह्यासाठीच काही कंपन्या त्या ठिकाणावर ॲड झाल्या होत्या. मग आता त्या नेमक्या कोणत्या कंपन्या होत्या आणि त्या कंपन्या आहेत का आणखीन सुद्धा आणि कोणत्या शेतकऱ्यासाठी ॲड झाल्या होत्या ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वेंडर आल्याच्या नंतर किंवा सोलार योजनेविषयी काही अपडेट असो, सोलार योजनेविषयीचे काही टेक्निकल व्हिडिओ असोत किंवा इतरही योजनेसंदर्भातले काही व्हिडिओ असो तर आपल्या चॅनलवर जे आहे ते सर्वप्रथम येतात. आणि वेंडर आल्याच्या नंतर जे तुम्हाला यांच्याकडून वेबसाईटकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन येत नाही, परंतु आपण आपल्या ग्रुपद्वारे चॅनलद्वारे जे आहे ते पोस्ट टाकून जे काही छोटा शॉर्ट व्हिडिओ टाकून जे आहे ते सर्वप्रथम आपण कळवत असतो. त्याच्यामुळे जे आहे ते चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आज मला वाटतं गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जे आहे ते वेंडर ॲड झाले होते. काही जिल्ह्यामध्ये जवळपास 9 कंपन्या दिसत होत्या. त्याच्यामध्ये गॅलो एनर्जी होती, त्यानंतर तुमची CRI pump होती, क्रॅम्प्टन होती, त्यानंतर GK energy होती, ओसवाल पंप होता, त्यानंतर राईट वॉटर होती, रोटोमॅग मोटर्स अँड कंट्रोलर्स, त्याच्यानंतर नामांकित कंपनी म्हणजे शक्ती पंप्स आला होता, त्यानंतर सिद्धकला रिन्युएबल एनर्जी म्हणून ह्या तब्बल 9 कंपन्या ज्या आहेत त्या ॲड झाल्या होत्या. काही शेतकऱ्याच्या माध्यमातून कळालं होतं की गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांनी मोर्चा सुद्धा काढला होता की या कंपन्या सोलार योजनेसंदर्भात. तर मग आता तो म्हणजे माहिती घेण्याचा प्रयत्न केला परंतु मला माहिती मिळाली नाही. तर खरंच गडचिरोलीमध्ये मोर्चा वगैरे निघाला होता तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हॉट्सअपला जो आहे ग्रुप आहे किंवा व्हॉट्सअप नंबरद्वारे त्याचे काही डिटेल्स असतील तर मला तुम्ही पाठवू शकता. आपण त्यावर डिटेल जे आहे ते चर्चा करायचा प्रयत्न करूयात. आता काही जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून हे आलं होतं की 3-4 कंपन्या तिथे दिसत होत्या. गॅलो एनर्जी होती, त्यानंतर CRI होती, क्रॅम्प्टन होती, त्याच्यानंतर सिद्धकला कंपनी होती. ह्याच कंपन्या त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे आहे ते दिसत होत्या. मग आता याच्यामध्ये असं झालं की मी एक पोस्ट टाकली होती एक किंवा ह्या कंपन्या ॲड झाल्यात, परंतु माझ्याकडे असं सर्व जिल्ह्याचे चेक करण्यासाठी अशी कुठलीही माहिती त्या ठिकाणावर नव्हती, म्हणून जे आहे ते मी पर्टिक्युलर त्या त्या जिल्ह्यामध्ये चेक करू शकत होतो आणि जी होईल तेवढी तुम्हाला माहिती त्या ठिकाणावर देण्याचा प्रयत्न केला. आता ज्या शेतकऱ्यांनी त्या कंपन्या निवडल्या असतील तर ठीक आहे, परंतु आता जर वेबसाईटवर बघायला गेला तर कोटा हा अवेलेबल दिसत नाही. माझ्याकडे जेवढे काही गडचिरोली, गोंदिया या भागातले आहेत, हिंगोली या भागामधले जे काही MTMK ID आहेत, तर त्या भागामध्ये आता कोटा अवेलेबल दिसत नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये आहे का आणि असेल तर कोणत्या कास्टसाठी आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता राहिल्या उरलेल्या शेतकऱ्यासंदर्भातला म्हणजे कधी वेंडर येतील या संदर्भातला प्रश्न, तर 2 दिवसापूर्वीच आपण म्हणजे या संदर्भातला एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता याच्यामध्ये शासनानं जे आहे ते फास्ट त्याचे पावलं उचलणं चालू केलेले आहे आणि हे वेंडर जे आहे ते शेतकरी सुद्धा आता परेशान आहेत. भरपूर शेतकरी हे महावितरणाला तक्रार करत आहेत, शासनाकडे मेल जात आहेत, त्याचे CM मेलवर पण मेल जात आहेत. त्याच्यामुळे जे आहे ते शासन सुद्धा याच्याकडे लक्ष घालत आहे. आता जे काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भात कालचा GR असो, त्यामध्ये सुद्धा थोडंसं म्हणजे फास्ट त्याची प्रक्रिया चालू करण्यात आली आणि याबद्दल सुद्धा जे आहे ते हे वेंडर लवकर ऍड करून देण्यासाठी शासन जे आहे ते सर्वतोपरी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे लवकरच जे आहेत येत्या पुढच्या हप्त्यामध्ये याच्यामध्ये नक्कीच वेंडर हे ऍड होणार आहेत सर्वच कॅटेगरीसाठी. परंतु आता याच्यामध्ये हे असं असू शकतं की आता जसं की आज ह्या कंपन्या ऍड झाल्या होत्या, जवळपास 8-9 कंपन्या ऍड झाल्या होत्या. आता या कंपन्याकडे नेमका कॅपॅसिटी किती आहे, हे पंप किती बसवू शकतात ते सांगू शकत नाही. 500 पंप बसवू शकतात की 1000 पंप बसवू शकतात, कारण लाखो फॉर्म जे आहेत ते वेंडर वाचून तसेच पडलेले आहेत. शेतकरी पैसे भरून जे आहेत ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्यामुळं कंपन्या येतील पण किती वेळासाठी टिकतील वेबसाईटवर हे म्हणजे नक्की त्याचं सांगू शकत नाही, कारण कंपनीचा कोटा किती अवेलेबल होणार आहे. आता एखादी कंपनी आहे, एखाद्या कंपनीनं पहिलेच जर 2000-3000 पंप जर बसवले असतील, त्याचे बिल पेंडिंग असतील, तर पुढची इन्व्हेस्टमेंट करणं ही कंपनीला खूप अवघड आहे. कारण पहिलेच जर बघत आहे GK सारखी कंपनी झालं, तुमच्या ते सिद्धकला, गॅलो एनर्जी ह्या सगळ्या कुठल्या तरी कंपन्या आल्यात आणि शेतकऱ्याचा नुसता नासधूस धिंगाणा करून टाकलाय, कोणत्याही प्रकारची सर्व्हिस नाही. त्याचे प्रतिनिधी तर अशा पद्धतीत बोलतात शेतकऱ्याला, तर काही त्याचं त्यांना बोलण्याचं भानच नाही, अशा पद्धतीत त्यांच्याकडे चाललेलं असतं. त्याच्यामुळं कंपन्या निवडताना सुद्धा ह्या असल्या फालतू कंपन्या तुम्ही निवडू नका, कारण कंपन्या तर मटेरियल सर्वच कंपनीचं चांगलं असतं, परंतु याच्यामध्ये सर्व्हिस ही कंपन्याची जर खराब असेल, तुम्हाला वेळेवर सर्व्हिस नसेल मिळत तर काहीही फायद्याचं नाही. कारण शासन जे आहे सोलार दिल्यानंतर तुम्हाला वीज देणार नाही, तुमची विजेवरली मोटर त्या ठिकाणी चालणार नाही. त्याच्यामुळे जे आहे ते सोलार संदर्भात निर्णय घेताना थोडा असाही वेळ गेलाय आणि तसाही वेळ निघून गेलाय, तर थोडंसं तुम्हाला चांगल्याच पद्धतीच्या कंपन्या त्याच्यामध्ये तुम्ही निवडा, ज्याचे सर्व्हिस सेंटर तुमच्या जवळ असतील, ज्याची सर्व्हिस तुम्हाला खरंच ॲक्च्युअलमध्ये मिळते, तुमच्या आजूबाजूला लागलेले पंप कशा पद्धतीत काम करतात, ह्या सगळ्या गोष्टी बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मनस्ताप होणार नाही. वेंडर हे अवेलेबल होणारच आहेत सगळ्या गोष्टीसाठी, या पुढच्या हप्त्यात होतील ना तर या 2 हप्त्यात, म्हणजे या महिन्यामध्ये जे आहे ते 100% तुम्हाला हे वेंडर मिळणार आहेत. परंतु किती कोटा अवेलेबल होईल यामध्ये नक्की सांगता येत नाही. 1000 होऊ शकतो, 5000 होऊ शकतो, 10,000 होऊ शकतो सर्व कंपन्याचा, याला कोणताही पर्टिक्युलर आकडा त्या ठिकाणी सांगू शकत नाही, परंतु कंपन्या ह्या नक्कीच ॲड होतील, कारण शासन त्याच्यासाठी जे आहे ते प्रयत्न करत आहे, कारण शेतकरी सध्या भरपूर परेशान आहेत. हीच माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. तुमच्या जिल्ह्यामध्ये SC ST साठी कोटा जर असेल तर तुम्ही त्या कंपन्या निवडून घ्या आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये आला होता की नाही कोटा हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आशा करतो ही माहिती तुमच्या नक्कीच उपयोगी पडेल. महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.